MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. Vaijapur शहरातील म्हसोबा चौक परिसरातील IDBI बँकेचे ATM फोडून चोरट्यांनी 11,39,000 रुपये लंपास केल्याची घटना शनिवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार, अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी रात्री 8 ते शनिवारी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान गॅस कटरच्या सहाय्याने IDBI बँकेचे ATM व CDM machine फोडून त्यामधील 11,39,000ची रक्कम लंपास केली. या प्रकरणात IDBI बँकेचे व्यवस्थापक गोविंद निर्मल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वाघ, Vaijapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. या अगोदरही काही महिन्यांपूर्वीच याच ATMमध्ये चोरी झाल्याची घटना घडली होती. तेव्हाही लाखो रुपये चोरट्यांनी लंपास केले. आता पुन्हा झालेल्या या चोरीने चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हानच उभे केले आहे.